नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माझी डिलिव्हरीची डेट एकदमच जवळ आली आहे, म्हणून आईने ठरवलं की चला आता आपण dinkache ladoo बनवून घेऊयात. आणि बघा आईला मदत कोण करतंय, चिकू. आई खारका फोडते आणि चिकू बघा कशी एकदम टक लावून पाहते, अगदी एकदम निरीक्षण करून. आमच्या चिकूला भाज्या आणि फळं खूप आवडतात. खारका फोडून झाल्यावरती आईने खोबरं पण किसून घेतलं. तेव्हा पण चिकू तिथून काही हलली नाही, तिला पण हातभार लावायचा होता आपला छोटूसा त्या डिंकांच्या लाडूमध्ये. चिकू, तू आईला खोबरं किसू लागते. त्यानंतर आईने लागणारे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स जसं मखाना, अक्रोड, बदाम, काजू, पिस्ता सगळं तिच्या हवं त्या प्रमाणात काढून घेतलं. हा धावड्याचा आणि बाभळीचा मिक्स डिंक आहे जो आई येताना इंडियावरून घेऊन आली होती. आता आई ते सगळ्या फोडलेल्या खारका मस्त तुपामध्ये भाजून घेते, जेणेकरून त्या मिक्सरमध्ये बारीक वाटता येतील. तसंच काजू पण भाजून घेतले. बदामही अगदी डार्क ब्राऊन होईपर्यंत तिने छान भाजून घेतलेत आणि मग उरलेल्या तुपात तिने अक्रोड भाजले. हा मखाना आणि खोबरं तिने फक्त ड्राय रोस्ट केलं आहे, म्हणजे सुकंच भाजले. आणि अगदी शेवटी आता ती तो डिंक तळून घेते तुपामध्ये. हे dinkache ladoo डिलिव्हरीनंतर खूप फायद्याचे असतात आणि ते जर आई बनवत असेल तर वा. भाजलेले सगळे ड्रायफ्रूट्स, खोबरं, मखाना मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलं आणि सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आता आई त्यावरती गुळाचा पाक टाकणार आहे थोडा, म्हणजे लाडू वळायला इझी होतं. गुळाचा पाक टाकल्यानंतर ती सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि हाताने पुन्हा एकदा एकजीव करून घेते.
बारीक खोबर बनविते लाडू, बाई टाकून आवा काढू असं बनविते लाडू, बाई टाकून आवा काढू असं बनविते लाडू. खारीक खोबर डिक टाकून दावड्याचा, अगं डिग टाकून डावड्याचा, डिग टाकून दावड्याचा. बाई तानी ग मैना माझी फुलं आहे ना केवड्याचं, आहे ना केवड्याचं, फुलं आहे ना केवड्याचं.
अशी मस्त जुन्या पद्धतीची गाणी म्हणत तिने ते लाडू बनवायला सुरुवात केली. चला आता मी पण थोडीशी मदत करते आईला लाडू बनवायला, म्हणजे पटपट होतील. आणि अशा प्रकारे आमचे लाडू बनवून तयार आहेत. या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.